बीड शहरातील नागरिकांना पाणी पुरवठा करण्यासाठी बीड नगरपालिका असमर्थ ठरते का? आजी माजी नगरसेवकात पाणी वाटपात लागली स्पर्धा. बीड शहरात गेली अनेक दिवस पाणी पुरवठा होत नसल्याने अनेक नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागत आहे. त्याचबरोबर एक महिना उलटून गेला तरीही बीड शहराला पाणी पुरवठा होत नसल्याने अनेक वेळा नगरपालिकेच्या मुख्याधिकारी नीता अंधारे यांना तक्रार देऊनही कुठलीच दखल घेतली जात नसल्याचे पाहायला मिळत आहे. याविषयी बीड विधानसभा मतदारसंघाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना बीड शहराच्या पाणी पुरवठ्याबाबत वेळोवेळी भेट घेऊन माहिती तर दिलीच, तर अधिवेशनात देखील पाणी पुरवठा पुरवठ्याबाबतीत प्रश्न विचारण्यात आला होता. मात्र अजूनही कुठेही ठोस पावले उचलले जात नसल्याचे चित्र बीड शहरात पाहायला मिळत आहे. अनेक नागरिकांना आता पाण्याचे टँकर विकत घ्यावे लागत आहेत. त्यामुळे बीड शहरात राहणाऱ्या नागरिकांच्या खिशाला माता मात्र कात्री बसणार आहे. तर नगरपालिका शहरातील नागरिकांकडून पाणी पुरवठा कर वसूल करत असताना पाहायला मिळत आहे.